सो आम्ही आता मंदिरापासून एक
हे हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझ्या मिनी व्लॉग्सला तुमचा खूप छान प्रतिसाद आहे आणि तो मला खूप आवडला, त्यामुळे तुमचे खूप खूप धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर लवकरच सबस्क्राईब करा आणि माझे ह्या आधीचे व्हिडिओसुद्धा नक्की बघा आणि हा व्हिडिओसुद्धा शेवटपर्यंत बघा, कारण आम्ही निघालो आहोत तिघंजणं फिरायला आणि ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ टाकायला मला भरपूर आवडतं आणि मला व्लॉगिंग करायला स्पेशली खूप आवडतं. त्यामुळे मी जिथे कुठे जाते किंवा त्या ठिकाणाबद्दलची जी काही इन्फॉर्मेशन आहे ती सगळी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आम्ही चाललो आहोत कोल्हापूरला आणि कोल्हापूरला जाण्यासाठी आमची कल्याणवरून ट्रेन होती साडेदहाची, तर त्यामुळे आम्ही टिटवाळा टू कल्याण आधी ट्रॅव्हल केलं आणि त्यानंतर आमच्या ट्रेनने आम्हाला करेक्ट साडेदहा ऑन टाईम ट्रेन सुटलेली, त्यामुळे करेक्ट सकाळी सात वाजताच्या दरम्यान आम्हाला तिने कोल्हापूरला श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनसला तिने आम्हाला पोचवलं. त्यानंतर मग आम्हाला हॉटेलला चेक इन करायचं होतं, तर त्यामुळे आम्ही रिक्षा शोधत होतो आणि कोल्हापूर स्टेशनच्या बाहेर तुम्ही पडलात तर भरपूर सारे रिक्षावाले आहेत. तुम्ही कुठेही म्हणजे शेअरिंग ऑटो वगैरे हा प्रकार नाही आहे इथे, त्यामुळे तुम्हाला नॉर्मलच ऑटो करावी लागेल. तर आम्हाला एक ऑटो मिळाली आणि त्या ऑटोमध्ये बसून आम्ही चाललो आहोत आमच्या हॉटेलला. हॉटेलचं जे बुकिंग आहे ते आम्ही ऑनलाईन केलं होतं. आम्ही जे हॉटेल बुक केलेलं त्याचं नाव होतं हॉटेल दर्शन ग्रँड, ज्याच्या की तीन ब्रँचेस आहेत पूर्ण कोल्हापूरमध्ये. पण आमचं जे हॉटेल होतं ते आम्ही आझादनगरमध्ये बुक केलेलं, जेणेकरून आम्हाला मंदिराच्या एक वॉकिंग डिस्टन्सवर आम्हाला हॉटेल हवं होतं. कारण म्हणजे लहान मुलगी किंवा लहान मूल सोबत असेल तर तुम्ही मंदिराच्या जवळ बघितलं तर मंदिराचा आजूबाजूचा परिसर वगैरे सुद्धा फिरू शकता. तर त्या सोयीने आम्ही हॉटेल सर्च केलेलं राहुलने. आणि ह्याची जी रेटिंग्स आहे ती I guess four point above आहे रेटिंग. मला एवढं ठाऊक नाही आहे एक्झॅक्टली, पण तुम्ही गुगल करू शकता. आणि आम्ही आमचं चेक इन दहाचं होतं, पण त्यांनी आम्हाला आधीच, आम्ही लवकर पोचलेलो खूप सा, तर त्यांनी आम्हाला असंच एक रूम दिला एम्प्टी, ज्याचे जिथे की आम्ही फक्त फ्रेश झालो, आंघोळ्या वगैरे केल्या आणि त्याच्यानंतर आम्हाला दर्शनाला जायचं होतं. आम्ही महालक्ष्मी आईचं दर्शन घेतलं. तिथे व्हिडिओज काढायला अलाउड नव्हते आणि मी बाय मिस्टेकली माझा फोन मी रूमवरच विसरले, म्हणजे जिथे मी बॅग्स वगैरे ठेवलेल्या तर माझ्या मेकअपच्या पाऊचमध्येच मी विसरले. आणि दर्शन झाल्याच्या नंतर म्हणून मी मंदिरातला व्हिडिओ काही काढला नाही. आणि त्याच्यानंतर आता आम्ही निघालो, दर्शन झालं आणि आता आम्ही निघालो आहे दावणगिरी लोणी डोसा खायला. जे आपलं मंदिर आहे महालक्ष्मीचं तिथून वॉकिंग डिस्टन्सवर आहे. जरी तुम्ही मॅपवर टाकलं तर दावणगिरी लोणी डोसा इझिली तुम्हाला मिळेल. I guess Kolhapur मंदिराच्या इथे असं एकच हॉटेल आहे हे. बाकी ऑन रोड म्हणजे रोडवर डोसे मिळतात, पण ते त्या टेस्टचे नाही आहेत किंवा ते लोणी एवढं जास्त नाही टाकत जेवढं की दावणगिरीमध्ये मला मिळालं. आणि आम्ही कोल्हापूरमध्ये आलो तर आम्हाला लोकल फूडच एन्जॉय करायचं होतं आणि आम्ही जिथेही जाऊ किंवा पुढेही कुठे ट्रिप करू तर आम्ही तिकडचं लोकल फूड नक्की एन्जॉय करू. त्यामुळे ह्या फूडचे ब्लॉगसुद्धा तुम्ही नक्की बघत जावा आणि ह्या व्हिडिओसुद्धा शेवटपर्यंत बघा, तुम्हाला इन डिटेल मी सगळं सांगणार आहे. आणि कोल्हापूरचे माझे चार किंवा पाच ब्लॉग्स असणार आहेत, ते सुद्धा तुम्ही खूप एन्जॉय कराल. आम्ही दावणगिरी डोशाला पोचलो.
ह्याचा जो ॲड्रेस आहे, त्यांचं कार्ड मी ह्यामध्ये दाखवलेलं आहे. त्यांनी खूप छान डोसा बनवलेला होता. जर तुम्ही कधी गेलात तर प्लीज प्लीज इथे नक्की व्हिजिट करा. मंदिराच्या अगदी जवळ आहे. आपलं कोल्हापूर हे महाराष्ट्रातला सर्वात महत्त्वाचा जिल्हा आहे आणि महाराष्ट्राच्या दक्षिण भागातील पंचगंगा नदीच्या तीरावर हे वसलेलं एक मोठं शहर आहे. येथील मुख्य भाषा ही मराठी आहे आणि इथे श्री करवीर निवासिनी आई अंबाबाईचे मंदिर आहे आणि जे महाराष्ट्रातल्या देवीच्या साडेतीन आणि भारतातील एकावन्न शक्तिपीठ पीठांपैकी एक शक्तिपीठ आहे. सकाळी आम्ही नाश्ता करून जे बाईकवरून निघालेलो आणि आम्ही बाईक रेंटने घेतली आहे ते सांगायला मी तुम्हाला विसरली. आम्ही बाईकने निघालेलो ते आम्ही ज्योतिबांचं दर्शन करायला निघालेलो आणि त्याची जी व्हिडिओ क्लिप आहे मी ती उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगेन, कारण त्याबद्दल मला भरपूर काय काय बोलायचं आहे. संध्याकाळी असंच आम्ही असंच टाईम स्पेंड करायचा होता, सो आम्ही परत महालक्ष्मीच्या दर्शनासाठी गेलो. तिथे खूप छान व्यवस्था आहे सगळी, तुम्ही गेलात तर छानपैकी दर्शन घ्या. आणि उद्याच्या व्लॉगसाठी स्टे ट्यून, नक्की चेक करा. तुम्हाला नोटिफिकेशन येईल सबस्क्राईब केलं असेल तर, आणि नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि हे आहेत आजचे आमचे काही फोटोज. भेटूया लवकरच, बाय.